अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती जो घाला घातला जातो, ज्या पद्धतीने व्यक्त होणाऱ्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करून त्यांचे आवाज बंद केले जात आहेत, ही पद्धत चुकीची आहे. आमचा संविधानिक अधिकार आहे, आम्हाला व्यक्त होता आलंच पाहिजे. Right to expression, right to speech हे सगळे आमचे मूलभूत अधिकार आहेत आणि ते मूलभूत अधिकार हे शाबित राहिले पाहिजेत म्हणून या बेड्या आहेत. या बेड्या याच्यासाठी पण आहेत की अमेरिकेमध्ये जे भारतीयांवर अन्याय होत आहेत, व्हिसाच्या बाबतीत ट्रम्प सरकारने आखलेलं धोरण आहे, अनेक भारतीयांचा घर संसार उद्ध्वस्त करणारे आहे. ज्या पद्धतीने भारतीयांना एका विमानात, दोन विमानात कोंबून भारतात पाठवलं, म्हणजे पायात साखळदंड, हातात हातकड्या, शौचालयाला जागा नाही, उपाशी, भारतीयांना असा अपमानित करून आणण्याचा प्रकार हा भारतीयांना हिनवणारा, भारतीयांना अपमानित करणारा होता. ह्याच्यात कुठे एका राज्याचे प्रतिनिधी नव्हते, आपल्या महाराष्ट्रातले अनेक जण ह्या पेचात अडकलेत. पोरं अमेरिकेत राहतील, आईबाप मुंबईत महाराष्ट्रात येतील, आईबाप तिथे राहतील तर पोरं भारतात येतील. अशा पद्धतीने अमेरिकेत जाऊन मोठं होण्याचं स्वप्न बघणाऱ्या मराठी माणसांची स्वप्न आता उद्ध्वस्त होताना दिसत आहेत. जर या बेड्यांविरुद्ध आपण भारतीय बोलणारच नसू, अमेरिकेत करत असलेल्या अन्यायाविरुद्ध आपण व्यक्तच होणार नसू, तर अमेरिका आपल्याला गिळून टाकेल. आणि म्हणून या प्रातिनिधिक स्वरूपात लोकांच्या लक्षात आणून देण्यासाठी की तुमचे बांधव अमेरिकेत काय यातना भोगतायत या बेड्यांपेक्षा कमी नाही. आणि म्हणूनच या बेड्या माझ्या हातात आहेत की एकतर अभिव्यक्ती स्वातंत्र्याला, आमच्या स्वातंत्र्यावर कणा आणू नका आणि अमेरिकेविरुद्ध आवाज उचलायला शिका. अमेरिका आपली बाप नाही. ते मी मी राष्ट्रवादीचा प्रतिनिधी तिथे होतो, त्यामुळे मला वाटतं की मी दुसऱ्या विषयावर आहे, हे विषय आता काढू नका. मग आम्ही तेच म्हणतो ना की व्यक्तच होऊ देत नाहीयेत. सरकार कोणाला घालायचे सरकारच्या मनावर आहे. सरकार मला नाही वाटत आणि त्यांनी खून केलेला नाही हे मी आधीपासून सांगतो. पण जसं वल्लभभाई पटेलांनी सांगितलं की गांध्या गांधी हत्या नथुरामनी केली, पण विचार कोणाचे होते हा प्रश्न त्यांनी विचारला होता. तसं हत्या करण्याचा आरोप आता सिद्ध झालाय, वाल्मिक कराडच आरोपी आहे, तोच सूत्रधार आहे. आम्ही पहिल्या दिवशी बोंबलून सांगत होतो, सरकार ऐकायला तयार नव्हती. आता सीआयडीने सगळं समोर आलं. पण तो माझा खास माणूस आहे असं कोण म्हणाल होतं?
मग नैतिकता आहे की नाही? तुमचा खास माणूस जर एवढा क्रूर, निर्दयी, पाषाण हृदयी असेल तर मग करायचं काय?
एडिट होते ना.
एक तो व्यक्त होने को नहीं मिल रहा है, यहाँ की आजादी छीनी जा रही है और अमेरिका में भारतीयों के जो हाल हो रहे हैं और खास करके जिस तरीके से अमेरिका से लोगों को लाया गया, हाँ, पैरों में हथ, पैरों में बेड़ियां, हाथों में हथकड़ियां, जिस विमान में लाया गया, जो जिस जहाज में, हवाई जहाज में लाया गया, उसमें यानी भेड़ बकरियों के जैसे उनको दबोचा गया. मानवीय स्वतंत्रता की इतनी अवहेलना कभी नहीं हुई थी भारत में.
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, प्रश्न आहे. आव्हाड साहेब, मठाची लिंक द्या त्यांना.